नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाकडून आज नमो शेतकरी योजनेसाठी एक GR कडून 1932 कोटी 72 लाख रुपये इतका निधी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी वितरित करण्यात आलेला आहे. राज्यातील जवळजवळ 92 लाख शेतकरी हे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते, पण PM किसान योजनेचा हप्ता हा 2 ऑगस्ट रोजी वाटून सुद्धा एक महिना झाला तरी या नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे अद्यापपर्यंत ना निधी वितरित होता होता ना कोणतेही अपडेट येत होते. पण राज्य शासनाकडून आज 3 सप्टेंबर रोजी हा GR काढून 1932 कोटी 72 लाख इतका निधी हा राज्य शासनाकडून मंजूर करून नमो शेतकरी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना हप्ता देण्याचा मार्ग हा मोकळा केलेला आहे. या योजनेबाबत बऱ्याच अफवा उडत होत्या. अशी एक अफवा होती की ही योजनाच बंद केलेली आहे, पण राज्य शासनाकडून त्याबाबत अधिकृत कुठलीही घोषणा झालेली नव्हती अथवा GR काढून ही योजना रद्द झाल्याची माहिती देण्यात आलेली नव्हती. त्यामुळे या फक्त अफवाच होत्या. पण शेतकऱ्यांनी या अफवेला सुद्धा खरे समजून त्यावर विश्वास ठेवला होता. पण शेतकऱ्यांना आवाहन आहे की जोपर्यंत GR काढून एखादी गोष्ट चालू किंवा रद्द होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी विश्वास ठेवू नये. तर आता 3 सप्टेंबर 2025 या रोजी म्हणजे आज हा GR काढून याबाबतचा निधी वितरित केल्यामुळे ही योजना बंद झालेली नाही हे अधोरेखित झालेले आहे. त्यामुळे आता येत्या 2-3 दिवसात पात्र लाभार्थी शेतकऱ्याच्या खात्यावर हे 2000 रुपये येणार म्हणजे येणारच आहेत. दुसरी एक अफवा होती की 2 हप्ते एकत्र येणार आहेत म्हणून, पण शासनाकडे एकाच हप्त्याला द्यायला पैसे नाहीत तर 2 हप्ते देणार कुठून, हाही एक प्रश्न आहे. त्यामुळे राज्य शासनाने आता एकच हप्त्याचे पैसे हे वितरित केलेले असून हे लवकरच आता पात्र लाभार्थ्याच्या खात्यावर हे जमा होणार आहेत. राज्यात जवळजवळ 92 लाख शेतकरी या योजनेत पात्र झालेले आहेत. पण PM किसान योजनेच्या 11व्या हप्त्यापासून ज्या शेतकऱ्यांना हप्ते बंद झाले होते अशा शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून आता त्यांना नवीन पद्धतीनुसार eKYC, land seeding इत्यादी गोष्टी करून त्यांना पुन्हा एकदा हप्ता चालू करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणजे ते शेतकरी जर या सर्व गोष्टी करून PM किसान योजनेस पात्र ठरल्या तर मात्र त्यांना नमो शेतकरी योजनेचे सुद्धा पहिल्यापासूनचे म्हणजे 6 हप्ते आणि आजचा हा 7वा हप्ता असे जवळजवळ एकदम हे 14,000 रुपये पुढील हप्त्यापासून मिळतील आणि PM किसानचे हे 20,000 रुपये हे एकदम अशा लाभार्थ्यांना मिळतील याची अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.